समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत शाक्यमुनी गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे एकोणसाठावी जयंती मोहरे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथील नूतन बौद्ध विहारामध्ये साजरी करण्यात आली. प्रथमतः नालंदा विहाराच्या भीमांगणामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव मोरे आप्पा यांच्या हस्ते करण्यात आला. विहारामध्ये तथागत गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना विद्यमान सरपंच प्रदीप डोईफोडे यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच माजी सरपंच प्रशांत शेळके आप्पा, तंटामुक्त अध्यक्ष व दलित महासंघाचे उपाध्यक्ष पोपटरावजी लोंढे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी जालंधर गिरीगोसावी यांनी शासकीय योजनेची माहिती दिली. त्यानंतर सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव मोरे आप्पा यांनी तथागत गौतम बुद्धांचा धम्म अष्टांग मार्ग, पंचशील तत्वे यांचे मौलिक विचार मांडले. अमर काळे यांनी उपस्थित मान्यवर व बौद्ध उपासक उपासिकांचे आभार मानले. सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव हिरवे, भीमराव संदे, राजाराम काळे, प्रदीप हिरवे, अमर काळे, नितीन काळे, संभाजी हिरवे, प्रवीण हिरवे, सागर हिरवे, निवास हिरवे, रुपेश हिरवे यांच्यासह सर्व बौद्ध उपासक उपासिका व अबालवृद्ध यांनी बहुसंख्येने उपस्थित राहून बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.